नमस्कार, मी आज उपवासाचे कमी तेलातले शाबूचे आप्पे बनवून दाखवणार आहोत. ह्यासाठी मी एक वाटी शाबू धुवून भिजवून घेतला आहे. कोथिंबीर आहे, एक चमचा जिरं, हिरवी मिरची, दोन चमचा दही, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, कढीपत्ता, लाल मिरची, हा एक बटाटा. हा बटाटा मी धुवून साल काढून घेतलेला आहे. हे असं खिसणीने खिसायचा. एक बटाटा मी हा खिसून घेतलेला आहे. हे आपण एका भांड्यामध्ये घेऊ. कोथिंबीर आपण यात छानपैकी आता फोडणी घालू. फोडणीसाठी दोन चमचे तेल, अर्धा चमचा जिरे, चार पाच पाने कढीपत्ता, हे आपण फोडणी असे शाबूत टाकू. चवीपुरतं मीठ, दोन चमचे दही, असं पण एकत्र मिक्स करून घेऊ. शेंगदाण्याचा दोन चमचे कूट टाकते. असं सगळं मिक्स करून घ्यायचं. असे मी थोडे तेल हाताला लावून घेतलेलं आहे. असे बारीक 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 असे गोळे बनवायचे. हे अशा पद्धतीने मी हे शाबूचे गोळे तयार करून घेतले झालेलं आहे. हे थोडे तेल टाकते. हे असे पण असे ठेवायचे, छान असे करपून भाजायचे. कमी तेलात बनवलेलं आहे. वरनं जर आपण तेल सोडू.
दहा मिनटं झाकून ठेवू. आप्पे तयार होईपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊ. श- मी शेंगदाण्याची चटणी बनवायसाठी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतले, कोथिंबीर, हिरवी मिरची, लाल मिरची, कढीपत्ता आणि हे जिरे. मी आता हे मिक्सरमधनं फिरवून घेते. हे मी शेंगदाणे चटणी मिक्सरमधनं फिरवून घेतलेले आहे. यात आता आपण फोडणी टाकू. दोन चमचे तेल टाकते. अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, लाल मिरची, अशी छान अशी फोडणी टाकायची. चवीपुरतं मीठ, झाकण काढून बघू. हे बघा, छान असे आपले आप्पे झालेले. छान असे आपले भाजलेले आहेत. आपण हे काढून घेऊ. अशा पद्धतीने हे खूप छान झालेलं आहे. कलर पण छान आला आहे. असे आपले आप्पे आणि चटणी तयार झालेली. धन्यवाद.